हे केळ्याचे चिप्स बघा, झालेत ना एकदम कुरकुरीत. आणि हे एकदा केले ना की महिनाभर अगदी असेच राहतात. तसं तर केळ्याचे चिप्स सगळ्यांनाच आवडतात, पण बऱ्याच वेळा घरी करायला गेलं की ते खूप तेलकट होतात किंवा पाहिजे तसे कुरकुरीत होत नाहीत. पण तुम्हाला खरं सांगते, हे चिप्स मी या 7-8 वर्षात इतक्यांदा केलेले आहेत की अगदी हाताखालचे झाले. त्यामुळे परफेक्ट केळ्याचे चिप्स करण्याच्या सगळ्या सिक्रेट्स इथं मी सांगणार आहे. केळी कोणती वापरायची, ते तेलकट होऊ नये म्हणून काय करायचं, ते कुरकुरीत व्हावेत म्हणून काय करायचं, अगदी सगळ्या लहान सहान टिप्ससहित परफेक्ट आणि सुटसुटीत रेसिपी सांगितली. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला ना तर आत्मविश्वासाने पहिल्या प्रयत्नात सहज कुरकुरीत केळ्याचे वेफर्स करू शकाल. रेसिपी खरंच खूप सोपी आहे, चला करूया.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या लाडक्या सरिताज किचनमध्ये आज आपण कच्च्या केळ्याचे वेफर्स म्हणजेच केरला वेफर्स कसे करायचे ते बघतोय. खरं तर याला Kerala Chips म्हणण्यापेक्षा केळीचे चिप्स असं नाव देणंच मला जास्त योग्य वाटतंय, कारण जरी याला Kerala Chips नाव असलं तरी साऊथ इंडियाच्या प्रत्येक भागात हे तयार होतात. फक्त तिथं जी कुठली केळी चिप्ससाठी अवेलेबल असतात त्याप्रमाणे त्याची चव थोडीफार बदलते. बऱ्यापैकी करायची पद्धत सेम आहे, फक्त केळ्याचा प्रकार बदलतो. आणि माझ्या मते तरी केळ्याचे चिप्स ही सगळ्यात सोपी रेसिपी असावी, कारण इतका सोपा पदार्थ मला दुसरा कुठलाच वाटत नाही. फक्त हे करत असताना आपल्याला तेलाचं तापमान व्यवस्थित ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, तेव्हाच ते चिप्स छान कुरकुरीत होतात. तर अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळणारच आहेत. तर पहिल्यांदा बघायचं आहे की हे केळ्याचे चिप्स करण्यासाठी आपल्याला केळी कुठल्या प्रकारची वापरायची. आता आपण बरेच जण म्हणतो की कच्च्या केळ्याचे वेफर्स, तर आपले जे साधी खायची केळी असतात ना, शक्यतो ती कच्ची असताना आपण त्याचे वेफर्स करू शकतो असं आपल्याला वाटतं, पण तसं नाही. यासाठी बाजारामध्ये जी कच्ची केळी उपलब्ध असतात तीच घ्यावी लागतात, म्हणजे आपली खाण्याची केळी नाही, त्याचे प्रकार असतात. तुम्ही जर बाजारात गेला तर हे बघा, अशा प्रकारे निमुळती होत असलेली केळी असतात ना, ती केळी चिप्ससाठी उपयुक्त. त्याला राजाळी केळं असंही म्हणतात, किंवा तुम्ही सरळ भाजीवाल्याकडे जा आणि त्यांना म्हणा की आम्हाला मद्रासी केळी पाहिजेत, तुम्हाला ते व्यवस्थित देतील, ती तुम्ही चिप्ससाठी वापरू शकता. तर इथं मी साधारण 6 केळी घेतलेली आहेत. आता आपल्याला ह्या केळाचं साल काढायचं आहे आणि मग याचे चिप्स करायचे. तर त्यासाठी पहिल्यांदा आपण काय करूयात, याचं देठ कापून घेऊ. आता ही केळी बघा अशी निमुळती आहेत, आपल्याला देठ पण कापून घेतलंय मी, याला कापायचं. फक्त आपण काय करूयात, हाताला थोडंसं तेल लावून घेऊ, अगदी थोडंसं, कारण ही केळी जरा चिकट असतात ना, मग हाताला त्याचा चीक लागतो. आता हे जे याच्यात जोड असतो ना, तिथं आपल्याला सुरीने चीर मारून घ्यायची. जर खूप जोड लांब लांब असेल, हा भाग खूप मोठा असेल तर मध्ये अजून एक चीर मारून घ्या.
याचा ना हाच भाग जरा वेळखाऊ आहे, केळ्याचं साल काढणं. बाकी मग एकदा तुम्ही साल काढून घेतलं की हे खूप करायला सोपं आहे. तर याचं आपण याला चीर मारून घेतलं आहे. आता आपण काय करू, याचं साल काढून घेऊ. हे तसं काढायला थोडंसं चिकट असतं ना, त्यामुळे जरा अवघड जातं, पण हाताला तेल लावलं की सहज निघतं. तर हे बघा, केळ्याचं आपण साल काढून घेतलेलं आहे. आता अजून एक 4-5 केळ्याची अशी सालं काढू. खूप केळी एकावेळी साल काढून ठेवू नका, नाहीतर मग ती काळी पडतात. तर इथं मी हे 6 केळी सोलून घेतलेली आहेत. आता बघा, केळ्याला एकदम असा पिवळाशार रंग असतो. जर तुम्ही राजाळीची केळी घेतली, म्हणजे राजाळी एक जात आहे केळ्याची, त्याची केळी घेतली ना, तर त्या केळ्याला स्वतःचाच हलका पिवळासा रंग असतो. मग त्यामुळं चिप्स तळल्यानंतर त्याला वेगळा पिवळा रंग आपल्याला देण्याची गरज नसते. फक्त मीठ लावलं तरी पुरेसं असतं किंवा तिखट लावलं तरी पुरेसं असतं. पण ही केळी जर तुम्ही बघाल तर जराशी अशी पांढरट आहेत आणि जर तुम्हाला पिवळा रंग पाहिजे असेल तर आपण काय करू शकतो, तर इथं मी 1 वाटी पाणी घेतलं आहे, यामध्ये घालायची पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. आता जर तुम्हाला उपवासाला केळी करायची आहेत म्हणजे वेफर्स करायचे आहेत तर हळद नाही घातली तरी पण चालेल. तर याला मिक्स करून घेऊ. तर झालं, आपल्याला हळद मिठाचं पाणी करायचं आहे, केळी सोलून घ्यायचे आहेत, चिप्स करायला सुरुवात करू. आता हे चिप्स आपल्याला डायरेक्ट तेलामध्ये सोडायचे असतात, तर त्यासाठी कढई थोडीशी मोठी घ्यायची, म्हणजे मग हाताला भाजणार नाही. कढई मोठी घ्यायची, तेलसुद्धा जरा जास्तच घ्यावं लागतं. तर इथं मी तेल तापत ठेवलं आहे. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथं मी हे करडईचं तेल घेतलं आहे, कारण आपण कुठल्याही तेलामध्ये हे चिप्स तळू शकतो. पण जर तुम्हाला एकदम ऑथेंटिक तो केरलाचा फ्लेवर पाहिजे असेल तर नारळाचं तेलसुद्धा तुम्ही तळण्यासाठी वापरू शकता. नारळाचं तेल जर तुम्हाला घ्यायचं असेल जे खाण्यायोग्य आहे तर ते सुद्धा तुम्हाला सरिताज किचनवर मिळेल. लक्षात घ्या, नारळाचं तेल आपल्याला जे खाण्यासाठी वापरतात ना तेच वापरायचं आहे. तर तेल आपलं तापलंय, ते ओळखायचं कसं सांगते. तर हे बघा, इथं मी एक केळ्याचा चिप्स करून घेतलाय. हा टाकला की बघा असे बबल्स येऊन तो तळायला सुरुवात होती, याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलंय. जर हेच कमी तेल तापलेलं असेल तर एकतर चिप्स खूप तेल ओढून घेतील आणि खूप मऊ पडतील, ते अजिबात कुरकुरीत होणार नाहीत. आता काय करूयात, इथं आपली जी वेफर्सची किसणी असते ना, ती वेफर्सची किसणी घ्यायची, जराशी वरच पकडा, खूप खाली पकडू नका नाही तर चटका लागेल. आणि याच्यामध्ये एक एक वेफर्स पाडायचा. वेफर्स पाडत असताना लक्षात घ्या, आपल्याला मागे पुढे नाही करायचं, फक्त एकाच दिशेने घासून वेफर्स पाडायचे. वेफर्स पाडताना गॅस कमी ठेवायचा आहे.
आता सगळे वेफर्स आपण याच्यामध्ये टाकले, थोडंसं हलवून घेऊ. गॅस अजिबात वाढवायचा नाही, फक्त तेल व्यवस्थित तापू द्या आणि मग गॅस कमी ठेवून वेफर्स पाडा. आता इथं आपण जे हळद मिठाचं पाणी केलं की नाही, यातलं अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आणि हे यामध्ये घालायचं. पाणी घातल्यानंतर थोडेसे बबल्स तयार होतात, आवाज थोडासा वाढतो पण अंगावर उडत नाही. आता गॅस एकदम कमी ठेवू आणि यांना कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तर साधारण एक 3 ते 4 मिनिट झाल्यानंतर बघा आता याच्यातले बबल्स सगळे निघून गेलेले आहेत आणि वेफर्स आपल्याला आपोआपच जाणवतात की कुरकुरीत झालेत, कारण झाऱ्याला कडक जाणवू लागतात. आता हे वेफर्स छान कुरकुरीत तळले गेले, काढून घेऊया. मी एका दुसऱ्या झाऱ्यामध्ये काढून घेते, कारण याच्यात ना सुरुवातीला खूप तेल राहतं, तर ते व्यवस्थित निथळून जायला पाहिजे. तुम्हाला आवाज कळत असेल, वेफर्स अगदी छान तळले गेलेले आहेत. याला काढून घेऊया. तुम्ही पाहिजे तर टिश्यू पेपरवर काढू शकता, म्हणजे जास्तीचं ऑइल ते ओढून घेतील. आता अजून एक पद्धत सांगते, जर तुम्हाला असं तेलामध्ये पाणी टाकायची भीती वाटत असेल तर अजून एक पद्धत सांगते. तर पहिल्यांदा अगदी पहिल्यासारखंच तेल तापून घ्यायचं आणि याच्यामध्ये वेफर्स पाडून घ्यायचे. तर सगळे चिप्स आपण पाडून घेतले. आता काय करायचंय, अगदी नकळत हळद घ्यायची चिमटीभर, ती या तेलामध्ये घालायची आणि थोडंसं मीठ पण घालायचं आणि याला आता परत मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. किंवा अगदी तुम्हाला हळदच नकोय, नाही घातली तरी चालेल. तर फक्त हे चिप्स तळत असताना असे चांगले गोल गोल फिरवत मंद आचेवर तळायचे. तर दुसरी बॅच पण मस्त कुरकुरीत तळून झालेली आहे. इथं मी टिश्यू पेपरवर याला काढून घेते. म्हणजे काय होतं ना की जास्तीचं तेल हा पेपर ओढून घेतो. तर हे बघा आपले मस्त वेफर्स तळून होत आहेत. उरलेले सगळे वेफर्स असेच तळून घ्या.
आणि चिप्सला हळद मीठ लावण्याची तिसरी पद्धत म्हणजे चिप्स चांगले तळून घ्यायचे, तळून चांगले निथळून घेतले की एका बोलमध्ये काढायचे, त्याच्यावर चिमूटभर हळद चिमूटभर मीठ घालायचं आणि याला असं टॉस करून घ्यायचं किंवा हाताने लावून घ्या, मस्त हळद आणि मिठाचं गोटिंग चिप्सवर येईल.
तर आपले मस्त केळ्याचे वेफर्स सगळे करून झालेले आहेत आणि मी कंटिन्यू खाते कारण मला हे वेफर्स खूप आवडतात. वेफर्समधला माझा सगळ्यात आवडीचा प्रकार म्हणजे बनाना चिप्स. आणि इथं मी तुम्हाला 6 केळी सोलून दाखवली, पण ॲक्च्युली मी परत 6 केळी अजून वापरली. एकूण 12 केळी वापरली. वजनाने म्हणाल तर 1.25 किलो केळी होती, तर त्याचे बरोबर 400 ते 425 ग्राम वेफर्स तयार झाले.
हे जर तुम्ही बाहेरून मार्केटमध्ये आणायला गेला तर जवळपास 400 रुपये आरामात लागतील इतक्या वेफर्ससाठी, कारण हे महाग मिळतात किंवा एरियाप्रमाणे रेट थोडासा बदलू शकतो. आणि इथं हे चिप्स तुम्ही बघू शकता, अजिबात तेलकट झालेले नाही. तेलातनं काढल्या काढल्या वाटतात की खूप तेल घेतलंय, पण निथळून अजिबात तेल शोषत नाहीत, हे तुम्हाला दिसत असेल. फक्त तुम्हाला ते तळताना तेलाचं तापमान व्यवस्थित ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि एकदा सगळे वेफर्स टाकले की गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर तळायचं. तुम्हाला जर वाटलं की हळदच लावायची नाहीये तर फक्त मीठ लावा किंवा अगदी असेच ठेवले तरी चालतील किंवा तुम्ही मिरची पावडर लावली तरी चालतील जर तुम्हाला उपवासाला खायचे असतील तर. खूप वेगवेगळ्या पद्धतीने हे चिप्स केले जातात. मी विशाखापट्टणमला असताना खूप वेळा हे केलेले आहेत, त्यामुळे इतकं असं सोपं वाटत होतं आज करायला. आणि तिथल्या सगळ्या शेजाऱ्यांकडून मी शिकून घेतले. तिथं लोकली घरीसुद्धा हे केले जातात. कुणी हळद टाकतं, कुणी नाही टाकत, कुणी मिरची पावडर टाकतं. तर तुम्ही पण इथं सांगितलेल्या टिप्स वापरून हे बनाना चिप्स किंवा केळ्याचे वेफर्स नक्की करून बघा. मला कमेंट्समध्ये सांगा की कसे वाटले. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.